नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी दिशा भगत आजच्या नवीन व्लॉग नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज मी लवकर उठली, काऊन काऊन की आज आम्हाला बाहेर फिरायला जायचं होतं म्हणून.
आता तुम्ही म्हणसान बाहेर कुठं चालली फिराले, तर आम्ही चाललो ॲटो करून सगळ्या बाया बाया मस्त. तसं म्हणसान तर चाललो लग्नातच, पण लग्नाच्या बहाण्यानं दोन तीन ठिकाणं फिरूनही घ्यावं म्हटलं. लग्न आहे तसं करजगावले. मग येता येता आम्ही आम्ही कुठं गेलो हे व्लॉगमध्ये शेवटपर्यंत दिसतेच, तर शेवटपर्यंत व्लॉग नक्की पहा. तर सगळ्यात पहिले आम्ही लग्नात जाऊ. आम्हाला जाता जाता पाणीही लागलं होतं, थेंब थेंब. पोचलो आम्ही आता करजगावले. आलो लग्नात. नवरीची एंट्री होऊन राहिली. एंट्री गिंट्रीचा सेटअप मस्त केलता त्यानं, मस्त दिसून राहील ते दोघं जण. आता ट्रेंडिंगमध्ये अशीच एंट्री दिसून राहिली, कोणत्याही लग्नात गेलो तरी अशीच एंट्री करतात, वेगळं काहीच नाही. मला तर अजूनपर्यंत नवरदेव नवरीचं तोंड काही बरोबर दिसलं नाही आणि कॅमेऱ्यातही कॅप्चर झालं नाही. आता चालू होत्या लग्नाच्या अक्षदा फेकणं आणि मी पाय राहिल्या नवरदेव नवरीच्या अंगावर, या काकूच्याच अंगावर फेकू राहील ती. आता आलो आम्ही जेवणाच्या इकडे. पहिले बाया बसल्या होत्या, त्याची उठाची वाट पाहून राहील तो. तेवढ्यात दिसली त्रिशा. त्रिशा म्हणते माया व्हिडिओ काढू नको, माया व्हिडिओ काढू नको, भल्ली जीवारू राहील ती तिची, तरी मी काढला. बसलो मग आम्ही पंक्तीत. आता जेवण खावण केलं सट मस्त. बाया म्हणत लग्नात बसल्यापेक्षा चला आपण फिरून येऊ म्हणे. मी म्हटलं चला, माया पण फिरणं होते जरासं. मग पहिले बाईनं बम घरं हिंडवले, बम थकवलं मले. मग आलो आम्ही करजगावच्या कृष्ण मंदिरात. अरे तुम्हाला विचारायचंच राहील तर आज कशी दिसून राहिली मी कमेंटमध्ये नक्की सांगा. आता चाललो आम्ही मंदिराच्या अंदर. मंदिर बाहेरून पाहायला खूप मस्त दिसू राहील तो. मंदिराचा दरवाजा लागला होता आणि दरवाजा उघडला मग काकून, आणि पा मूर्ती किती सुंदर आहे मंदिरातली. मंदिराचं वातावरण मस्त होतं, शांत रम्यमय. मग बाईनं मिळून केली देवाची पूजा.
तोयं श्रद्धया त्वयि समर्पितं तदं भक्तु प्रवृत्तं श्रीकारिजोदयागना श्री गोपाल कृष्ण भगवान की जय.
मंदिराबाहेरचा व्ह्यू पा किती मस्त दिसून राहिला, शांत वातावरण आणि पावसाळ्याच्या आणि मस्त सगळीकडे हिरवं हिरवं, खूप मस्त वाटू राहिलं. तर झालं आमचं मंदिरातलं दर्शन. आता आम्ही चाललो दुसरीकडे. आता आम्ही चाललो जिथं प्लॉट पडले तिथं, कारण तेनं तिथं पार्क सारखं बनवून ठेवलं ते पाहायला चाललो. तेले पाहाची परमिशन मागून राहिलतो आम्ही, दिली पण परमिशन तेनं. आता चाललो आम्ही अंदर. अंदरचं वातावरण एवढं मस्त आहे की खूपच, तुम्ही पाहू शकता.
हा गेट घेतलं.
बसून घे ना इकडलं घे.
अंदर मस्त पुतळे बनवलेले आहेत, कार्टूनच्या मूर्त्या बनवलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसून राहिलं आणि किती गमून राहिलं इथं. अरे छोटा भीम पण आहे. अजून चाललो पुढे. लय मोठं आहे हे, लय मोठं बनवलं आहे ना, खूप मूर्त्या बनवून ठेवलेल्या आहेत. बाईनं घेतलं ना मग माया मोबाईलचा फायदा. मला म्हणून राहील ते माया फोटो काढ, माया फोटो काढ. म्हटलं घ्या काढतो बाप्पा. मी घेतला मग एक काढून. आता चाललो आम्ही गजानन महाराजच्या मंदिरात. आमच्या शिंदीसारखीच आहे जराशी ठेवण गजानन महाराजच्या मंदिराची. कासवही आहे मस्त पांढरा उलसा खाली. आटोपलं आमचं लग्न, दर्शन गिर्शन केले करजगावातल्या मंदिराचे आणि निघालो घरी. जाता जाता उतरलो लाखनवाडीचे दर्शन घ्यायले. आज फर्स्ट टाइम मी लाखनवाडीले आली आहो. मग आलो, पायगीय धुतले आणि निघालो दर्शनासाठी. सण तेव्हाराले लय गर्दी असते म्हणते बाई इथं. चाललो आम्ही आता अंदर. तिथं फोटो काढणं अलाउड नव्हतं म्हणून पूर्ण काही व्हिडिओ काढू नाही शकली. तिथं मला कल्ला भेटला म्हणून स्टॉप केला व्हिडिओ. आता चाललो बाजूच्या मंदिरात. इच्छे आप्पा पाय किती मोठ्या मोठ्यानं किती मस्त गाणं म्हणून राहिले. इथून या गेटच्या पुढे काही जाता येत नाही म्हणून बाया बाहेरूनच दर्शन करू राहिल्या. या मंदिराचा बाहेरचा परिसर पाय किती मस्त आहे, मोकळा आणि सगळीकडे स्टाईलच स्टाईल आहे. इथं यात्रा पण भरत असते म्हणते. पाय बरं, आताच तर दुकान आहेत, यात्रेच्या वेळेस किती असतील बापा. आता निघालो आम्ही अष्टमा सिद्धीसाठी. तिचं पण दर्शन घेऊन घ्यावं म्हटलं आलोच तर. ट्रॅफिक जाम झालं वाटते बाई पुढे, चाललाच नाही ऑटो. आता पोचलो आम्ही अष्टमा सिद्धीले. रस्त्याचं नवीन बांधकाम झालं वाटते इथं. आता चाललो आम्ही अष्टमा सिद्धीच्या विहिरीवर. इथं पहिलेच लोकांचं पाणी ओढणं, अंग धुणं चालू होतं.
विहिरीले पाणी पा किती जवळ आहे. इथं पण एक खूबी आहे, बाराही महिने असे कपडे टांगलेले दिसतात. आता चाललो आम्ही मंदिरात. साऊ बाऊले पाय किती हरिक येऊन राहिला. आता आलो आम्ही मंदिरात. दर्शन गिर्शन घेतले. तुम्ही पाहू शकता मंदिराच्या अंदरचं प्रांगण किती मोठं आहे. लय मोठी जागा आहे मंदिरासाठी. आता चाललो आम्ही बाजूच्या मंदिरात. हे देवकी पाय निरा पुढे पुढेच करून राहिली बॅग घेऊ घेऊ. झाले आमचे दर्शन घेऊन, आता निघालो आम्ही घरी जायसाठी. पाहू शकता आम्हाला घरी जायला किती रात्र झाली. चला भेटूया मग नंतरच्या व्लॉगमध्ये आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली आजची आमची ट्रिप.